नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे अलीकडच्या काळात आपण विदर्भातनं अनेक फिल्म मेकर्स Marathi इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवताना आपल्याला दिसत आहेत. मॅक्सिमम जे विदर्भातले सिनेमे होते ते शेतकरी, त्यांच्या समस्या, मग शेतकरी आत्महत्या अशा गंभीर मुद्द्यांवर भाष्य करणारे होते. पण काही काही आपला तो झॉलिवूड सारखा सिनेमा असेल किंवा टेरिटरी नावाचा एक सिनेमा आला होता. सो जरा वेगवेगळे विषय हाताळण्याचा विदर्भातले मेकर्स प्रयत्न करतायत आणि त्याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे आज रिलीज झालेला एक Marathi सिनेमा, ज्या सिनेमाचं नाव आहे Sthal. आता जेमतेम I think दोन तासाचा हा सिनेमा आहे आणि सिनेमा जेव्हा ट्रेलर आला होता किंवा Teaser आला होता तर आपल्याला एक गोष्ट तर लक्षात आलीच होती की सगळेच्या सगळे न्यू कमर्स आहेत या सिनेमामध्ये. आणि अलीकडे म्हणजेच मागच्या आठवड्यात एक Marathi सिनेमा रिलीज झाला होता ज्याच्यात सो कॉल्ड सुपरस्टार्स होते, पण एवढे सुपरस्टार्सची सगळी फौज असून सुद्धा तो सिनेमा I think त्याचं वीस तीस लाख सुद्धा कलेक्शन एका आठवड्याचं झालंय का याच्याबद्दल जरा शंका आहे. असो, तर या सिनेमाचं Sthal, या सिनेमाचं जेव्हा Teaser आला होता किंवा ट्रेलर आला होता तेव्हा सुद्धा आपल्याला कळलं होतं की हा सिनेमा फेस्टिवल्स नक्कीच गाजवेल, बट प्रेक्षकांना थिएटरमध्ये आणण्यात किती यशस्वी होईल त्याच्याबद्दल जरा शंका आहे. आणि तेच अनुभवायला आज मला आमच्या शोमध्ये मिळालं. काही I think प्रत्येकी फक्त एक एक शो एक फॉर्मॅलिटी म्हणून या सिनेमाला सुद्धा मिळालेला आहे, बट याच्या व्यतिरिक्त काही अपेक्षा या सिनेमाकडनं करणं चुकीचं आहे. जेमतेम दोन तासाचा सिनेमा असून सुद्धा सिनेमा तसा बऱ्यापैकी जमलेला आहे. फ्लॉज काय आहेत तर गाणं सगळं ओके ओके वाटलं मला, एवढं मजा नाही आली. स्लो मोशन शॉट्स खूप टाकलेत का ते असं कॅरी पण नव्हते करत ज्यांच्यावर ते स्लो मो शॉट्स टाकण्यात आले होते ते. आणि क्लायमॅक्स जो आहे तो प्रत्येकाला रुचेलच असं नाही, काय काहींना तो भरपूर आवडेल, त्यांच्या मनावर तो छाप सुद्धा पाडेल, काय काहींना ओके अच्छा था एवढंच त्यांचं रिॲक्शन असू शकते. आणि अनफॉर्च्युनेटली दोन तासाचा सिनेमा असून सुद्धा हा सिनेमा जरा काही काही सीन्स म्हणजे काही काही सिक्वेन्सेस जरा स्ट्रेच वाटतात, पण तरी सुद्धा एक प्रयत्न म्हणून एक काहीतरी वेगळा अटेम्प्ट म्हणजे अरेंज मॅरेज आणि हा सगळा कॉन्सेप्ट डोक्यात धरून नॉर्मली आपण हास्य जत्राच्या माध्यमातून किंवा Marathi सिनेमांच्या माध्यमातून अरेंज मॅरेज आणि जे पहिला कांदेपोहांचा कार्यक्रम असतो तिकडे कॉमेडीज करायला जातात. सो अख्खीच्या अख्खी Comedy नाही आहे, मतलब एक ड्रीम सिक्वेन्स आहे आपल्या नायिकेचा म्हणजेच सविताचा, बट तो ड्रीम सिक्वेन्स काय आहे जाणून घ्यायचा असेल तर थिएटरमध्ये जा. आणि त्या कॉन्सेप्टला की आता मुलीला शिकायचं आहे पण आईबाबांचं असतं चल एकदा हिचं लग्न लावून देऊया म्हणजे आपण आपल्या जबाबदारीतनं मोकळे. सो याच्यात तिचं लग्न होतं का की ती स्वतःच्या पायावर उभी राहणार, स्वतःचं शिक्षण जे तिचं पॅशन आहे, जे स्वप्न आहे ते पूर्ण करणार, तिच्या आयुष्यात कोण दुसरा चांगला मुलगा येणार का, या सगळ्या गोष्टी या सिनेमामध्ये ज्या प्रकारे प्रेझेंट केला गेलेल्या आहेत ते कौतुकास्पद आहे. पण हा कमर्शियली हा सिनेमा मला तरी वाटते फार काही याला फ्युचर नाही आहे, बट इंडियन फेस्टिवल्समध्ये किंवा इंडियन फेस्टिवल्स नाही Film Festivals मध्ये हा सिनेमा Marathi इंडस्ट्रीचं नाव नक्कीच मोठं करेल. बट कसं आहे ना, होम पिचमध्ये जर आपण सेंचुरी नाही मारली तर मग बाहेर जाऊन काय उपयोग आहे. असो, सो ओव्हरऑल मी या सिनेमाला, अरे हां, Marathi सिनेमाला मी रेट करत नाही, बट या सिनेमाची तशी पण काही फार हाईप नाही आहे. बट मी तुम्हाला एक रेकमेंड करेन की जेव्हा केव्हा जेव्हा केव्हा हा सिनेमा ओ टी टीवर येईल तेव्हा एक युनिक प्रयत्न म्हणून या सिनेमाला बघायला विसरू नका. तुम्हाला हा सिनेमा घरी बसल्या तरी नक्कीच आवडेल. जय हिंद, जय MAHARASHTRA.